शेतकऱ्यांची कृषी कर्जाची प्रकरणे त्वरित निकाली काढा, बँक व्यवस्थापकाकडे शिवसेनेचे उमेश बुजाळणे यांची मागणी. कृषी कर्जाची प्रकरणे एका आठवड्यात निकाली न काढल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा. धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर परिसरातील शेतकऱ्यांना भारतीय स्टेट बँक शाखा मंगरूळ दस्तगीरकडून अनेक दिवसापासून कृषी कर्ज मिळाले नाही. कृषी कर्जाचे फॉर्म भरून महिने होऊन सुद्धा शेतकऱ्यांना कृषी कर्ज न मिळाल्याने शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेऊन भारतीय स्टेट बँक शाखेत धडक दिली असता स्टेट बँकेचे व्यवस्थापक यांना निवेदन सादर केले. शेतकऱ्यांना त्वरित कृषी कर्ज उपलब्ध करून द्यावे, तसेच काही शेतकऱ्यांच्या बँक खात्याला होल्ड लावले आहे, त्यामुळे PM किसान योजनेचे तसेच अनेक शासकीय योजनांचे पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. तरी त्वरित बँक खात्याला लावलेले होल्ड काढण्यात यावे व शेतकऱ्यांना कृषी कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे, या मागणीसाठी शिवसेनेचे उमेश बुजाळणे यांच्या नेतृत्वात शेतकरी व कार्यकर्त्यांनी निवेदन सादर करून एक आठवड्यात शेतकऱ्यांचे कृषी कर्ज न मिळाल्यास भारतीय स्टेट बँक शाखेसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. यावेळी युवा सेनेचे माजी तालुका प्रमुख उमेश बुजाळणे यांच्यासह चेतन ठाकरे, सोपान बडिये, धनंजय निस्ताने, सूरज शिवरकर, शंकर वानखडे, निलेश चौरे, शेख शकीलभाई, उमेश श्रीरामे, रुपेश चाचाने, शेतकऱ्यांच्या वतीने पंचायत समिती माजी उपसभापती माधुरीताई दुधे उपस्थित होत्या. शेतकऱ्यांना कर्जासाठी विनाकारण त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर देणार उमेश बुजाळणे, माजी तालुका प्रमुख युवासेना. शेतीचा हंगाम जवळ आला असताना शेतकऱ्यांना कृषी कर्ज उपलब्ध करून देणे अपेक्षित आहे. जर शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक कोणत्याही बँकेचा अधिकारी त्रास देत असेल, अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांची भाषा समजत नसेल तर त्यांना शिवसेनेच्या भाषेत सांगण्याचा काम आम्ही करणार आहोत.